नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी कुरमुऱ्याचा एकदम सोपा आणि साधा झटपट होणार असा मधल्या वेळेत खाण्यासाठी कुरमुऱ्याचा चिवडा बनवते. इथे मी कुरमुरे घेतले आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, कुरमुरे थोडेसे नरम असतात, त्याच्यामुळे गरम करून घ्यायचे आणि चाळून घ्यायचे. आधी गरम करून नंतर चाळून घ्यायचे. तर मी इथे कुरमुरे बघा गरम करून घेतले आहेत आणि मस्त असे कुरकुरीत झाले आहेत. असं खाताना पण छान वाटतात ना कुरकुरीत झाले की. आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. कुरमुरे बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्यामध्ये तेल घालून घेते मी. इथे मी 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालंय, गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे आणि शेंगदाणे घेतले आहेत. कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, जास्त आवडत असेल तर जास्त घातलं तरी चालेल. आणि चांगले असे परतून घ्यायचे, तेलामध्ये भाजून घ्यायचे चांगले. इथे आता शेंगदाणे मी तेलामध्ये तळून घेतले, भाजून घेतले, काढून घेते. इथे मी शेंगदाणे काढून घेतले. आता सुकं खोबऱ्याचे काप असे छोटे छोटे पातळ करून घेतले, ते पण परतून घेते तेलामध्ये चांगले असे गोल्डन होईपर्यंत. इथे आता खोबरं पण लाल झालंय चांगलं. अजून थंड होईल जसं तसं अजून थोडंसं लाल होईल ते, जास्त पण करपलं जाईल मग कडू लागणार, त्याच्यामुळे इतपतच भाजून घ्यायचं. ते काढून घेते. ही भाजकी डाळ घेतली आहे मी, ती घालते. थोडंसं फक्त परतून घ्यायची आपल्याला, अशी पण ती भाजलेली असते, कुरकुरीतपणा येतो आणि खाताना पण छान वाटते. आता मी काढून घेते डाळ. इथे आता मी 5 ते 6 मिरच्या, नाही जास्त मिरच्या आहेत, तिखट तिखट थोडं बरं वाटतं. 6-7 मिरच्या एकदम बारीक असे चिरून घेतले आहेत, धुवून स्वच्छ हे सुकवून घेतले आहेत आणि कढीपत्ता घेतलाय, हे मी दोन्ही घालून घेते. गॅस पूर्णपणे कमीवरच ते मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजे आणि कढीपत्ता पण एकदम कुरकुरीत असं व्हायला पाहिजे. जर चांगलं भाजलं नाही गेलं तर आपला चिवडा नरम पडेल. इथे मिरच्या आणि कढीपत्ता मस्त असं कुरकुरीत झालाय. मी आता थोडं गॅस बंद करते, तर आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. ह्याच्यात थोडं तेल असं कमी गरम पाहिजे, नाहीतर मसाले जळले जातील. हलकंसं तेल थोडं थंड होऊ देत, ते पण मी काढून घेते. इथे मी गॅस बंद केलाय आणि तेल थोडंसं थंड झालंय. त्यामध्ये बघा आता मी इथे मसाले घालते. मसाल्यामध्ये काय काय घेतलंय बघा. इथे धना पावडर घेतलाय अर्धा चमचा, हे काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, मिरच्या घातल्या आहेत, फक्त हे कलर येण्यासाठी घेतलंय. मीठ घेतलंय, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे चाट मसाला घेतलाय, आमचूर पावडर घालायची तर आमचूर पावडर घेतली तरीही चालेल, मी चाट मसाला घालते अर्धा चमचा. थोडीशी हळद घेतली आहे आणि हिंग घेतलाय आणि साखर घेतली. साखर 1 ते 1.5 चमचा एवढी आहे. जर कमी पाहिजे तुम्हाला, गोड जास्त नको असेल तर कमी घातलं तरीही चालेल. तर आता मी हे सर्व मसाले घालून घेते.
गॅस चालू ठेवला आणि मसाले घातले तर जळणार, त्याच्यामुळे मी आधी घातलं नाही, साखर घातली नाही आहे मी, साखर नंतर घालणार आहे. आता जे कुरमुरे गरम करून घेतलेले ते घालून घ्यायचे. अजून मी गॅस चालू केलेला नाहीये. इथे मी थोडंसं मखाना घेतलाय, तोही घालते. असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण छान वाटतं. तर मी गॅस चालू करते आणि व्यवस्थित असं मिक्स करायचे. आता मी शेंगदाणे पण घालून घेते. हे सर्व वस्तू घालून घ्यायच्या आहेत, भाजलेल्या आहेत त्या. खोबरं, डाळ, मिरची, कढीपत्ता आणि साखर घालून घेते. 1 ते 1.5 चमचा एवढी घालते, छान वाटतं. 1 ते 2 मिनिटं फक्त असं गॅस चालू ठेवायचा आणि नंतर बंद करायचा गॅस. आता इथे मी मिक्स करून घेते व्यवस्थित असे. माझ्याकडे शेवपुरीच्या पुऱ्या आहेत, त्या पण मी थोड्याशा तोडून घालते, छान वाटतं खाते वेळी वगैरे असं. आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल नाही घातलं तरी चालेल. बारीक शेव घालते थोडी आणि मिक्स करून घेते. इथे आपला झटपट असा कुरमुरेचा चिवडा तयार झालाय. बघा किती छान. कधी मन वाटलं काही खावं तर आपण खाऊ शकतो असं. इथे मस्त असा एकदम कुरकुरीत आपल्या कुरमुरेचा चिवडा तयार झाला आहे. एकदम झटपट होतो आणि खायला पण तेवढाच मस्त वाटतो. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.